जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, काही दिवसापासून म्हणजे काल परवापासून एक बातमी महाराष्ट्रात पसरली आहे. एक मराठीच्या मुद्द्यावरून एका मुलाने मारहाणीच्या मुळे आत्महत्या केली. त्यावरून अनेक लोक असे म्हणतात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भाषेच्या मुद्द्यावरून किती जणांचा जीव घेणार. आता याचाच मूळ मुद्दा असा की प्रश्न की मराठीचा मुद्दा हा आताच का आला असं म्हणतात की मराठीचा मुद्दा यांनीच उचलला असं म्हणतात. पण गोष्ट अशी आहे की आधी जे काँग्रेसचे सरकार होते त्यांनी कधी महाराष्ट्राला दाबण्याचा प्रयत्न केला नाही. आज जितके महाराष्ट्राचा दाबण्याचा, महाराष्ट्राची जी घडी विस्कळीत करण्याचा जो प्रयत्न चालू आहे हे सगळ्यांनी पाहिले आहे. आज महाराष्ट्र चे स्थान किती घसरणीला आलंय हे लोकांना का कळत नाही? कारण की मराठी माणूस आपल्याच लोकांना विरोध करत आहे जे आपल्या हक्कासाठी लढत आहेत. मग या लोकांनी यानं जो आत्महत्या केला त्या तरुणाने, असं कोणाला वाटतं की या इतक्या छोट्याशा गोष्टीवरून तो आत्महत्या करेल? असे आत्महत्या करणारे तर खूप आहेत. असे खूप प्रकार आहेत की ते आत्महत्या करतात. जर पाहिलं तर शेतकरी आत्महत्या करतोय, मग त्याला जबाबदार कोणाला धरले जाणार? अनेक मुलं बेरोजगारीने आत्महत्या करत आहेत, त्याला जबाबदार कोणाला धरले जाणार? अनेक लोकांना मानसिकतेच्या याच्याने आत्महत्या करत आहेत, त्या लोकांना कोणाला जबाबदार धरणार? तेव्हा मुद्दा कुठलाही असो, भरकटलेलं आणि कोणत्याही कोणालाही जबाबदार धरायचं हे काही तत्वनिष्ठपणा नाही. तेव्हा महाराष्ट्राच्या लोकांना हे राजकारण आहे, तेव्हा हे सोडा आणि आपली भाषा, आपली मुंबई आणि आपला महाराष्ट्र याच्यावरच आपण लक्ष ठेवा. कारण की ठाकरे आहे तर महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र आहे तर ठाकरे आहेत. तेव्हा मराठी माणसं जागे व्हा. जय महाराष्ट्र मित्रांनो.